नमस्कार मंडळी, आपल्याला हा 15-0-12चा प्लॉट आहे टोटल 5 एकरचा हा. तर ह्याच्यामध्ये आपण म्हणजे जवळपास अजून आज म्हणजे 16 मार्च रोजी आपण जेटा मारला होता आपण.
मारला.
तर आता अजून या तुकड्याला अजून 5-6 दिवस बाकी आहेत महिना होण्यासाठी जेटा काढून. तर 15-0-12मध्ये मुख्यत्वे आपण जो आपण प्रॉब्लेम पाहिला होता त्याला फुटवे कमी होते, फुटवे कमी होते आणि
फुटवे कमी होते. हां, जेव्हा आपण फुटवे मारले तेव्हा सावरला बी वाढ बी झाली फुटव्यात.
हां आणि आणि वाढ बी झाली. आणि दुसरं म्हणजे जी जेटा होता तीच वाढत होता, तीच होता.
ते हां तीच वाढत होता, नुसता देठाच वाढत होता.
आपण ही
जोपर्यंत देठा ती मारला नाही तोपर्यंत तर हल्ला नाही आपण.
हां हां जेटा मारल्यानंतर ऊस चांगला हल्ला.
हां, ऊस हल्ला. हां, फुटव्यात
बरं बरं. आता किती फुटवे आहेत सगळे
फुटवे आता बरेच असतील बाबा फुटवे.
तरी अंदाजा काय?
अंदाजा तरी एकच रोप आहे आता ही.
आता ही एकच रोप आहे. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. तरी आपण ही सध्या मोठी मोठे मोठे मापले ते 13 आहे ते.
मोठे मोठे मोडले मोजले. हम्म, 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 हम्म.
हां, छोटे छोटे तर लय येते अजून.
छोटे छोटे अजून नाहीत मला.
तसे आता हे छोटे बी मापून बी तर त्याची कशी संख्या कमी होणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
हां,
म्हणजे आपण 15-0-12मध्ये 14-14 15-15 फुटवे नाहीतच, आणि जास्तीत जास्त 5-6 5-6 फुटवे.
नाही तेच. हां, 5 6 6, हां 6 5 6 5 6 6 म्हणजे 12 13 12 13 आहे ते तरी हे बारके जे ते कमी होणार आहे ते की.
हां हां. हम्म, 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 हम्म.
हां, पुढचे पुढे बी नाही, पुढे बी असंच आहे.
हे पुढचं पुढे बी असंच आहे का सगळ्या?
कुठे बी बघितलं आता जे आपण मागून मारलाय ते त्याच्यात आता ह्या काय ह्याच्यात आहे 1 2 7 आहे ते.
हां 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 हां.
आता ह्याच्यात 6 आहे ती कोणच्यात.
आता हे ह्याचा जेटा थोडा उशिरा मारलेला आहे.
हां, मागून मारलेला उशिरा लय लहान होता म्हणून फुटवा कमी आहे.
हां, त्याला फुटवा कमी होता म्हणून. आता हा
सरासरी जर बघायला गेलं तर फुटवा चांगला आहे,
हम्म, हम्म. आणि फुटव्याची पण जाडी चांगली आली.
जाडी बी चांगली आहे. पर जाडी आहे तर पानाची बी जाडी अशी रुंदी जाडी आहे.
बा हां. आता एवढा लहान ऊस आहे पण 3 बोटं बसते त्याच्यावर.
ते सध्या 3 लहान आहे तर 3 बोट आहे. हां, कोणच्या बी ह्याची बघा तुम्ही, तुम्हाला वाटतं आज मोठा असेल त्याचं हे घेतले असतील, हे बी नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
असं फुटवा फुटवा बरा पण आहे.
फुटवा पण बऱ्यापैकी झालेला आहे. आता मेजर आपण जे प्रॉब्लेम बघतो 15-0-12मध्ये 6 7 8 8 फुटव्याच्या वर नाहीच.
हां, 6, हां 8 7च्या आणि 8च्या वरीच असते ती सगळी त्याची.
हां का असं त्यापेक्षा कमी आता याला.
हां, त्याच्यापेक्षा कमी नसते ती.
हां, सगळीकडे असं हेच परिस्थिती.
सगळं चौकड असा आहे कुठं की बाबा आपण एखादं बघून असं डामका म्हणाय नाही केला मापला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सेम आता ह्याच्या जसं ही मिळाले तसं तर उलट चांगलं आहे सगळ्याला.
हम्म, आणि
आता हे बघा बघा ह्याची साईज हे पहिले सुरू आता आहे का ह्याची साईज आहे.
साईज फुट आहे. हां हां हां.
हां, चांगले आहे म्हणजे जाडीत बी आहे, पानात बी जाडी आहे, अशी रुंदी आहे.
जाडीत बी आलाय चांगला. हो हो हो.
सगळा सेम प्लाट हे प्लाटच्या प्लाट चांगला आहे एवढा.
फायदा झालाय म्हणायचा ह्याचा केल्याचा.
फायदा झाला. हां, कांद्याच्या पातीसारखा आहे.
एकदम कांद्याच्या पातीसारखा हिरवागार दिसायला लागलाय. हम्म, हम्म, हम्म.
आणि सरासरी वलावा बी रान टिकून राहते, वलावा टिकून रान.
हां हां.
हां,
तेवढा पाणी कमी नाही.
पाणी कमी नाही.
हम्म. चालतंय. वाढ बऱ्यापैकी आहे.
वाढ वाढ बऱ्यापैकी वाढ आहे.
आणि म्हणजे आपण प्रयोग केलेला बऱ्यापैकी.
प्रयोग केलेला बरा झाला आपल्याला. सुरुवातीला वाटायला
सुरुवातीला जेटा काढल्यानंतर बघू वाटत नव्हतं असं.
उगाच, हा उगाच मारला लय आलेला मोरला म्हणल्यावर वाटायला अवघड वाटायला थोडं जरा.
हम्म, हम्म, हम्म.
तरी प्लाट हे दोन्ही बी तुकड्यातले प्लाट चांगले आहेत. आता तरी कोणते बी तुकड्या जावा तुम्ही, कुठवर बी जावा, सेम तसाच आहे.
होय होय.
बघा गेल्यावर बाबा तेवढं काय प्लाट ते.
नाही नाही, आता आपण प्रत्येक सरीने चाललावच की, प्रत्येक सरीचा आहेच की ह्याच्यात.
हा, तरी का आता
हां, असं एकाच ठिकाणी चांगला आला असं नाही, सगळीकडे असं. मेन म्हणजे जाडी वाढली ह्याची फुटव्याची.
जाडी वाढली, जाडी वाढली, मारला त्याचा फायदा झाला आपला.
होय, चालेल, धन्यवाद मित्रांनो.
हा.